नमस्कार मंडळी, मी जगदंबेचा सेवेकरी आपलं स्वागत करीत आहे. मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीचे शारदीय नवरात्र मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जाते. घटस्थापनेपासून ते सीमोल्लंघनापर्यंत सर्व विधी अगदी उत्साहाने पार पाडले जातात. परंतु तुळजाभवानीच्या नवरात्र विधींची सुरुवात ही नवरात्र बसायच्या 8 दिवस आधीच शयनोत्सवापासून होते. शयनोत्सव म्हणजे देवीजींची मंचकी निद्रा सुरू होते. संस्कृतमध्ये पलंगाला मंचक असे म्हणतात, म्हणून या विधीला मंचकी निद्रा असे नाव आहे. तुळजाभवानी मातेची मूर्ती ही चलमूर्ती आहे. चलमूर्ती म्हणजे ती कायमची स्थापन केलेली नसते, ती एका जागेहून दुसऱ्या ठिकाणी नेता येऊ शकते. अशी ही तुळजाभवानी मातेची मूर्ती एकमेवाद्वितीय व जगावेगळे उदाहरण आहे. नवरात्र बसायच्या आधी 8 दिवस देवी निद्रा घेते, तिला घोर निद्रा असे म्हणतात. ही घोर निद्रा पितृपक्षातील भाद्रपद कृष्ण अष्टमीच्या संध्याकाळी सुरू होऊन भाद्रपद अमावस्येच्या मध्यरात्रीपर्यंत असते. त्यानंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या पहाटे देवीच्या मूर्तीला पलंगावरून उठवून पुन्हा सिंहासनावर स्थापन केले जाते व नवरात्रोत्सवाला प्रारंभ केला जातो. जेव्हा महिषासुराच्या अत्याचाराला सर्व देवी देवता व इतर विश्व त्रासले होते व महिषासुराचा वध फक्त शक्तीद्वारेच संभव होता, त्यावेळी निर्गुण शक्तितत्व सुप्तावस्थेमध्ये होते. या तत्वाची सुप्तावस्था खंडित करून सर्व देवी देवतांच्या शरीरातून सगुण शक्तितत्व जागृत झाले व ते एकवटून देवी प्रकट झाली. तिने घोर रूप धारण केले, म्हणून या निद्रेला घोर निद्रा असे म्हणतात. याचा भावार्थ असा की जीवनामध्ये अनेक महिषासुर रूपी संकटे येत असतात. अशा वेळी खचून न जाता आपल्यामधील निद्रिस्त शक्तितत्व जागृत करून घोररूपी शक्ती देवीला शरण गेल्यास नक्कीच संकटातून मुक्तता होते. अशा प्रकारची मंचकी निद्रा तुळजापूर क्षेत्र सोडून इतर कुठल्याच ठिकाणी साजरी केली जात नाही. यामागेही धार्मिक व शास्त्राचा आधार आहे बरं का. देवी भागवत ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे. शयनोत्सवं तथा कुर्यात् तथा जागरणोत्सवं रथोत्सवं च मे कुर्यात् दमनोत्सवमेव च. म्हणजे शयनोत्सवम साजरा करून नवरात्रीवेळी जागरणोत्सव साजरा करावा. देवीला निद्रा देणे व पुन्हा निद्रेतून जागे करून नवरात्रामध्ये रथोत्सव साजरा करावा, म्हणजेच छबिना साजरा करावा. तसेच दैत्याचे दमन झाल्याप्रित्यर्थ दमनोत्सव साजरा करावा. हा श्लोक देवी भागवत ग्रंथातील 7व्या स्कंदातून घेण्यात आला आहे.
हा श्लोक स्वतः देवीने नवरात्र विधी कसा साजरा करावा ही माहिती देताना मनुष्यांना, ऋषीमुनींना व देवांना सांगितले आहे. भाद्रपद कृष्ण अष्टमीच्या संध्याकाळी देवीजींची नित्योपचार पूजा अभिषेक संपन्न होऊन देवीला पुढील उपचार जसे साडी, मळवट, नैवेद्य दाखवला जात नाही. पलंगाची सुसज्जता करून पाळीकर पुजारी, मानाचे मानकरी व मठातील महंत यांच्या उपस्थितीमध्ये देवीजींच्या मूर्तीला सिंहासनावरून हलवण्याची प्रक्रिया सुरू होते. तोपर्यंत गावातील मंडळी व 16 घरातील पुजारी, मानकरी यांनी आणलेल्या ज्वारी व हरभऱ्याच्या घुगऱ्या तसेच कणकेची उकडलेली फळे यांचा नैवेद्य देवीला दाखवून त्यास ताटातील मोठमोठ्या कणकेच्या दिव्यांनी देवीला ओवाळले जाते व पानसुपारीचा मान सन्मान दिला जातो. त्यानंतर पलंगे कुटुंबातील स्त्रियांनी हाताने दळलेली 1.25 शेराची हळद व खंडोबा मंदिरातील वाघेंनी आणलेला भंडारा देवीच्या मूर्तीला लावला जातो. यामागे दोन कारणं असू शकतात की रोजच्या पंचामृत अभिषेक पूजेमुळे मूर्ती चिकट किंवा गुळगुळीत झाली असल्याने ती उचलताना हात घसरू नयेत म्हणून, किंवा देवीच्या अष्टभैरवांपैकी श्री मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा यांच्याकडून देवीला संरक्षण म्हणून हा भंडारा वापरला जातो. कारण देवी जिथे कुठे जाते तिच्या आधी तिचे भैरवगण पुढे सरसावतात. हे सर्व विधी झाल्यानंतर देवीजींची मूळ मूर्ती सिंहासनावरून उचलून जवळच असलेल्या चांदीच्या पलंगावर निद्रिस्त केली जाते. पुढील व्हिडिओमध्ये आपण देवीजींचे पलंगावर कोणते उपचार पूजा केले जातात याबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.